नमस्कार, सुस्वागतम. कशा सगळे लोक बरे आहेत ना? आज मी भांडणार आहे बघा. आज मी मस्तपैकी उत्तर तुम्हाला देणार आहे. हा यूट्यूबवाल्या, तुला मी सांगते, तुला बोलते आणि तुला भांडते मी. यूट्यूबवाल्या, तुला कळत नाही का कसलंच? आ अजिबात तुला कळत नाही यूट्यूबवाल्या. काय तुला मी एवढं प्रेम करते, पण तू प्रेमा प्रेमाच्या आणि मला जर चांगलं जरा हे कर ना, सपोर्ट कर ना जरा. एवढं मोठं तुम्हाला प्रेम करतो मला माहिती आहे, पण मी पण तुला किती प्रेम करते माहिती आहे का? उठल्या बसल्या हागलं मुतलं सगळं ती यूट्यूबला दाखवते माहिती आहे का? पादण्यापासून ते. मग आता काय सांगू तुम्हाला? हा मग यूट्यूबवर तुला करायला पाहिजे. हा एवढा मोठा पगार पण देतोय, पण त्या पगाराचा स्लिप देत जा की जरा आम्हाला. पगार देतो ना तू महिन्याच्या महिन्याला आम्हाला, तर त्याचा स्लिप देत जा की, त्याच्यावर मी एखादा घर तर घेईन ना माझ्या स्वतःसाठी. आता आम्हाला पगार आल्याला यूट्यूबवाल्याला एकच तुम्हाला सगळ्यांना सांगते, कसं आहे, यूट्यूबवाला आम्हाला स्लिप देत नाही पगाराची. आम्हाला ती स्लिप दिलं ना तर आम्हाला कुठं ना कुठं मस्तपैकी घर आम्ही घेऊ शकतो, हक्काचं घर घेऊ शकतो. आम्हाला कुठं लोन मागायची गरज नाही पडणार, काहीच नाही. पण आम्हाला दहा हजार का पगार येऊन द्या, वीस हजार का पगार येऊन द्या, त्याचा आम्हाला स्लिप द्या. यूट्यूबवाल्या, माझी कळकळाची विनंती आहे तुम्हाला, कळकळाची विनंती आहे की आम्हाला पगाराची स्लिप देत जावा. जसं प्रत्येकाला स्लिप कशी भेटती, कोण कुठं काय काम करतो काय ना त्याचा स्लिप भेटतो, तसं आम्हाला पण यूट्यूबची स्लिप भेटायला पाहिजे. किती किती लोकांना असं वाटतंय त्यांनी कमेंटमध्ये लिहा की हो भेटायला पाहिजे. म्हणजे कसं आहे, आता मी एक सिंगल मदर आहे, उदाहरणार्थ माझं ऐका, मी एक सिंगल मदर आहे. माझं पण स्वप्न आहे की माझं मोठं घर व्हावं, चांगलं घर व्हावं, माझ्या मुलासाठी चांगलं करावं, हे करावं ते करावं. आता मला मी शिकली नाही काहीच नाही, पण माझं यूट्यूबचं चॅनल आहे, पगार पण येतो, पण त्याचं स्लिप मला पाहिजे. ते स्लिप आम्हाला भेटत नाही, काहीच नाही. मग आम्ही लोन कुठं मागू, कोण आम्हाला लोन देणार? आमच्याकडे पैसे असतात थोडेसे, तर थोडे पैसे कमी असतात, निदान बाकीच्या पैशाचं आम्ही लोन करू शकतो. तसं मला एवढंच म्हणायचं आहे की या यूट्यूबवाल्यांनी आम्हाला स्लिप द्यायला पाहिजे. स्लिप दिल्यावर आम्ही कुठं ना कुठं आमचं आमचं पाहिजे तसं आम्ही घर घेतो, बरोबर आहे का नाही? आम्हाला पण जगायचा अधिकार आहे, सिंगल बाईलासुद्धा. मी सिंगल मदर आहे, मला कोणाचा आधार नाही, कोणाचाच नाही, एक रुपयाचा पण आधार नसतो मला. तर मला एवढंच म्हणायचं आहे यूट्यूबवाल्या, तू एवढं करतोय ना, अजून एकदा चांगलं काम कर की तुम्ही आमच्या पगाराचं स्लिप देत जावा. त्या स्लिपवर आम्हाला निदान आम्हाला पगार भेटल्यानंतर आम्ही ते कुठं ना कुठं घर घेऊ आमच्या स्वप्नाचं. ठीक आहे, माझी एवढी कळकळाची विनंती आहे. हा व्हिडिओ माझा यूट्यूबपर्यंत जाऊन द्या. यूट्यूब मला मामा, ए माझ्या सोन्या, ए माझ्या छकुल्या, ए माझ्या पिल्लू, ए माझ्या मुआ, गुलाबाच्या फुला, माझा यूट्यूबवाल्या तुझ्यासाठी माझा व्हिडिओ. यूट्यूबवाल्या I love you, मी तुला लय प्रेम करते, पण मला स्लिप दे की माझ्या पगाराची. दे ना गडी, असं काय करतो रे, दे ना, दे ना, मुआ. ए दे ना रे बाबा यूट्यूबवाल्या, एक दे ना, असं काय करतो रे. एक एक माझ्या महिन्याची पगाराची स्लिप देत जा, जे पण मला येतो तुझ्या खुशीने जे मला तो देतो त्याची मला स्लिप दे. म्हणजे कसं आहे, मी कुठं ना कुठं चांगला बंगला घेईन, बंगला घेईन, कुठं फ्लॅट घेईन. अरे माझं लय स्वप्न आहे रे, माझ्या लेकरासाठी मला फ्लॅट घ्यायचा आहे रे. हे तर छोटा आहे रे आणि माझ्या ह्या ह्या फ्लॅटचं कसं आहे माहिती आहे का, तुला काय सांगू रे, मला पण माझ्या मनासारखं फ्लॅट घ्यायचा आहे. तर निदान मला स्लिप दे ना, मला लोन कोण देणार रे? प्लीज देणार रे यूट्यूबवाले, असं काय करतो रे, देणार रे स्लिप द्या, नाही तर लय शिव्या देईन मग नंतर तुला मी, गाण गाण शिव्या देईन, त्या चायनाला कशा शिव्या देईल त्या, तसं तुला शिव्या देईन मग मी. हां स्लिप दे मुकाट्याने मला काय. हां बाय, लव you.